छत्रपती संभाजीनगर शहरातील वाळूज परिसरात वडगाव येथील खदानीजवळ 30 वर्षीय तरुणाचा दगडाने डोके ठेचून खून करण्यात आला आहे. ही घटना शुक्रवारी सकाळी सकाळी उघडकीस आली. शैलेश विठ्ठल दौंड असं मयताचं नाव आहे.
या विषयी मिळालेल्या माहितीनुसार, शैलेश हा आई-वडील तसेच पत्नीसोबत बजाजनगर येथे राहतो. त्याचं एमबीबीएसपर्यंत शिक्षण झालं असून तो वाळूज येथील एका नामांकित कंपनीत एचआर विभागात नोकरीला होता. काही दिवसापूर्वी कंपनीतील जॉब सोडल्यानं त्यांना तेव्हापासून घरीच होता. तर शैलेशचे वडील एफडीसी कंपनीत कामाला असून आई घरीच काम करते. गुरुवारी सकाळी वडगाव येथील जलकुंभात असलेल्या खदानीजवळ रस्त्याने जाणाऱ्या महिला कामगारांना रक्ताच्या थारोळ्यात हा तरुण बेशुद्ध अवस्थेत पडलेला दिसून आला. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती. दरम्यान या घटनेची माहिती पोलिसांना मिळाली होती. यावरून सहाय्यक पोलीस आयुक्त महेंद्र देशमुख आणि पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे यांच्या टीमसह यांनी घटनास्थळावर धाव घेतली होती. त्यांना वडगाव येथील गट नंबरकडे जाणाऱ्या रस्त्यावर शैलेश याचे डोके दगडाने ठेचून दिसले. त्याचा मृतदेह रस्त्याच्या कडेला पडलेला कचऱ्यात फेकलेला दिसला होता. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.